गेल्या दशकभरात अर्थव्यवस्थेच्या उभारणीसाठी मेक इन इंडिया मोहिमेच्या माध्यमातून ऐतिहासिक सुधारणा आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून देशाचं संपूर्ण परिवर्तन घडवण्यात आलं आहे. दोन हजार चौदामध्ये सुरू करण्यात आलेल्या मेक इन इंडियानं देशाला जगातील सर्वात वेगानं वाढणाऱ्या मोठ्या अर्थव्यवस्थांपैकी एक म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा खऱ्या अर्थाने आठ पूर्णांक दोन टक्क्यांनी विस्तार झाला. देश मेक इन इंडिया उपक्रमाला दहा वर्ष पूर्ण करत असताना महाराष्ट्राने एक प्रमुख औद्योगिक केंद्र त्याच्या यशात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. पण कशाप्रकारे ही भूमिका बजावली जात आहे ते जाणून घेऊयात. या मुद्द्याचा विश्लेषणात्मक दृष्टिकोन आपण पाहूयात. जी एस डी पी अर्थात स्थिर किमतीवर सकल राज्य देशांतर्गत उत्पादनाच्या बाबतीत महाराष्ट्र हे देशात अव्वल राज्य आहे. राज्याचा या बाबतीत जी डी पीच्या चौदा टक्के वाटा आहे. महाराष्ट्र भारतातील अग्रगण्य औद्योगिक राज्यांपैकी एक राज्य म्हणून ओळखलं जातं. इलेक्ट्रॉनिक्स, माहिती तंत्रज्ञान, वाहन निर्मिती आणि कापड यांसारख्या प्रमुख क्षेत्रांमध्ये राज्याची अभिमानास्पद प्रगती दिसून येत आहे. हे उद्योग थेट परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी धोरणात्मक पातळीवर कार्य करत आहेत. हे उद्योग मेक इन इंडिया उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी भक्कम पाया उभा करत असून वस्तू आणि सेवांचं उत्पादन करण्याची देशाची क्षमता वाढवत आहेत. आपल्याला महाराष्ट्रातील प्रमुख क्षेत्रांचं सिंहावलोकन खालील क्षेत्राच्या अनुषंगानं करता येईल, जिथे मेक इन इंडिया उपक्रमाने लक्षणीय प्रगती केली आहे. पहिला उद्योग म्हणजे ऑटोमोबाईल उद्योग. अनुकूल धोरण, वातावरण आणि उद्योग गुंतवणुकीमुळे I C E म्हणजेच इंटरनल कंबश्चन इंजिन अर्थात अंतर्गत ज्वलन इंजिन वाहनांपासून ते इलेक्ट्रिक व्हेकलपर्यंतच्या रूपांतरणामध्ये महाराष्ट्रातील ऑटोमोबाईल उद्योग केंद्र देशात आघाडीवर आहे. संपूर्ण भारतातील एकूण इलेक्ट्रिक व्हेकल विक्रीपैकी बारा पूर्णांक सहा टक्के वाटा महाराष्ट्राचा आहे आणि देशात दुचाकी आणि चारचाकीसाठी सर्वाधिक विक्री नोंदवली गेली आहे. सुमारे तीन कोटी चार लाख कामगार महाराष्ट्रात ऑटोमोबाईल आणि ऑटो कंपोनंट उत्पादकांशी प्रत्यक्ष काम करत आहेत. याशिवाय Skoda Auto Volkswagen India Private लिमिटेडने दोन हजार तेवीसमध्ये असं सांगितलं की कंपनीच्या पुण्यातील चाकण इथं उत्पादित केलेल्या कारच्या निर्यातीनं सहा लाख युनिट्सचा टप्पा ओलांडला आहे.
दुसरा उद्योग म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स आणि I T. महाराष्ट्रातील इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्राचा जी एस डी पीमध्ये तीन पूर्णांक दोन टक्के वाटा आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नागपूर, अहमदनगर, मुंबई आणि नवी मुंबई इत्यादी ठिकाणे इलेक्ट्रॉनिक्स हब आहेत. ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये पुण्यातील रांजणगाव इथं पाचशे कोटी रुपयांच्या एका इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टरची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये दोन हजार कोटींहून अधिक गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी आणि मोदी सरकारद्वारे भविष्यात हजारो नोकऱ्या निर्माण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर आणि नवी मुंबईमध्ये दोन अतिरिक्त इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर विकसित केले जात आहेत. या व्यतिरिक्त फेब्रुवारी दोन हजार सोळामध्ये महाराष्ट्राने एक आठवडाभराच्या मेक इन इंडिया इनिशिएटिव्ह समिटचं आयोजन केलं होतं, ज्यामध्ये सुमारे दोन हजार सहाशे सामंजस्य करारांवर स्वाक्षरी करण्यात आली होती. या माध्यमातून एकशे वीस अब्ज अमेरिकन डॉलर्स किमतीच्या गुंतवणुकीचा समावेश करण्यात आला होता. तिसरा उद्योग म्हणजे वस्त्रोद्योग. राष्ट्रीय वस्त्रोद्योगात महाराष्ट्राचं योगदान मोठं आहे. एकूण वस्त्रोद्योग उत्पादनांपैकी एकट्या महाराष्ट्राचा वाटा दहा पूर्णांक चार टक्के आहे आणि देशातील वस्त्रोद्योग कर्मचाऱ्यांपैकी दहा टक्क्यांपेक्षा जास्त रोजगार महाराष्ट्रात आहे. दोन हजार वीसपर्यंत एम आय डी सीनं अमरावती, ठाणे, सोलापूर, कोल्हापूर, नागपूर, नाशिक, पुणे आणि नंदुरबार यांसारख्या मोक्याच्या ठिकाणी अकरा विशेष टेक्स्टाईल पार्क्सची स्थापना करून राज्याच्या वस्त्रोद्योगाच्या वाढीला गती देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील अमरावती इथं पी एम मित्रा म्हणजेच P M mega integrated textile region and apparel पार्कची पायाभरणी केली. चौथा उद्योग म्हणजे संरक्षण आणि अंतराळ क्षेत्र. एरोस्पेस अर्थात अंतराळ क्षेत्र आणि संरक्षण निर्मितीसाठी महाराष्ट्र हे प्रमुख ठिकाण म्हणून उदयास येत आहे. महाराष्ट्र सरकार तीनशे तीस कोटी रुपयांच्या महाराष्ट्र संरक्षण आणि एरोस्पेस व्हेंचर फंड्स यांसारख्या स्टार्टअप फंडच्या माध्यमातून संरक्षण क्षेत्रातील वाढीस चालना देत आहे. नागपूर हे संरक्षण आणि एरोस्पेसचं केंद्र म्हणून विकसित केलं जात आहे. टाटा टेक्नॉलॉजीसारख्या कंपन्यांनी दोन हजार अठरामध्ये नागपुरात नवीन अत्याधुनिक एरोस्पेस आणि संरक्षण केंद्र स्थापन केलं आहे. एरोस्पेस आणि संरक्षण उपकरणे निर्मितीसाठी अनुकूल परिसंस्था इथल्या भागात उपलब्ध आहेत. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नागपूर आणि पुणे ही शहरं संरक्षण क्षेत्रातील प्रमुख उत्पादक L and T, Tata Motors, Bharat Forge, Mahindra आणि अशोक लेलँड या कंपन्यांचा यात समावेश आहे.
पाचवा उद्योग म्हणजे अक्षय ऊर्जा. मेक इन इंडिया व्हिजनचा एक भाग म्हणून महाराष्ट्राकडून अक्षय ऊर्जा क्षेत्र, विशेषतः सौर आणि पवन ऊर्जा यांच्या वापराला प्रोत्साहन दिलं जात आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये टाटा पॉवर रिन्युएबल एनर्जी लिमिटेडनं महाराष्ट्रात बारा पूर्णांक पाच मेगावॅटचा कॅप्टिव्ह सोलर प्लांट उभारण्यासाठी सुप्रीम पेट्रोकेम लिमिटेडसोबत करार केला. महाराष्ट्रातील आचेगाव इथं हा प्रकल्प उभारला जाणार असून दरवर्षी सत्तावीस पूर्णांक पाच दशलक्ष युनिट वीज निर्मिती होणार आहे. या प्लांटमधून कार्बन उत्सर्जनात दरवर्षी वीस हजार पंच्याहत्तर मेट्रिक टन घट होण्याची अपेक्षा आहे आणि पी डी ए अर्थात प्रकल्प विकास करारावर स्वाक्षरी झाल्यानंतर आठ महिन्यांच्या आत ते कार्यान्वित होण्याची अपेक्षा आहे. तर सहावा मुद्दा, पायाभूत सुविधा आणि बांधकाम क्षेत्र. वाहतूक, वीज आणि दळणवळण यांसह विविध उद्योगांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्राने मेक इन इंडिया अंतर्गत पायाभूत सुविधांच्या विकासावर लक्ष केंद्रित केलं आहे. मुंबई नागपूर द्रुतगती मार्ग म्हणजेच समृद्धी महामार्ग, मुंबई मेट्रोचा विस्तार आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा विकास हे पायाभूत सुविधांच्या उपक्रमांचा भाग आहेत. तर सातवा मुद्दा म्हणजेच पर्यटन. महाराष्ट्र इतर भारतीय राज्ये आणि परदेशातील पर्यटकांना आकर्षित करतो. दोन हजार एकवीसमध्ये परदेशी लोकांनी सर्वाधिक भेट दिलेलं हे दुसरं आणि देशांतर्गत पर्यटकांनी सर्वाधिक भेट दिलेलं पाचवं राज्य होतं. कोकणातील किनारी पर्यटनाला प्रोत्साहन, किल्ले आणि वारसा स्थळांचा विकास आणि माथेरानसारख्या पर्यावरणीय पर्यटन स्थळांचा विस्तार आणि महाबळेश्वरनं मेक इन इंडिया उपक्रमात योगदान दिलं आहे. शिवाय महाराष्ट्र सरकारने दोन हजार चोवीससाठी सर्वसमावेशक पर्यटन धोरण जाहीर केलं आहे. दोन हजार एकवीसमध्ये देशभरातील पर्यटकांच्या आकडेवारीचा अभ्यास केल्यास महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांना भेट देणाऱ्यांमध्ये परदेशी पाहुण्यांच्या संख्येत राज्याचा क्रमांक दुसरा असून देशांतर्गत पर्यटकांच्या संख्येत पाचव्या स्थानावर आहे. मेक इन इंडिया अभियानाच्या पार्श्वभूमीवर कोकणातील किनारपट्टीचा प्रसार चांगल्या पद्धतीनं होणं, गड किल्ले आणि वारसा स्थळांचा विकास तसंच माथेरान आणि महाबळेश्वर सारख्या ठिकाणांचा पर्यावरणपूरक विकासामुळे जाहिरात केल्यानं राज्यातील पर्यटकांची संख्या वाढली आहे. याशिवाय महाराष्ट्र सरकारने सर्वसमावेशक पर्यटन धोरण दोन हजार चोवीस राबवल्यानं विविध स्तरांवर सुधारणा झाल्या आहेत, ज्यामध्ये ग्रामीण जीवन, चित्रपट, जत्रा, उत्सव आणि वैद्यकीय पर्यटनाच्या प्रचारासाठी वर्केशन ही संकल्पना राबवली आहे. पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी पुढील दशकात एक लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसाठी आणि एक पूर्णांक आठ दशलक्ष नोकऱ्या निर्माण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. इतर प्रयत्नांचा विचार करता भारताच्या औद्योगिक विकासातील एक महत्त्वपूर्ण मैलाचा दगड असलेल्या महाराष्ट्रातील बिडकीन औद्योगिक क्षेत्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अलीकडेच राष्ट्राला समर्पित केला.
दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरचा एक भाग म्हणून राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास प्रकल्प अंतर्गत सात हजार आठशे पंचावन्न एकर क्षेत्रावर पसरलेला एक परिवर्तनकारी प्रकल्प विकसित करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरपासून वीस किलोमीटर दक्षिणेला वसलेलं हे औद्योगिक केंद्र मराठवाडा प्रदेशात आर्थिक विकासाला चालना देण्याची क्षमता ठेवत आहे. गेल्या दशकभरातील मेक इन इंडिया उपक्रमाच्या यशामध्ये महाराष्ट्राचा महत्त्वाचा वाटा आहे. अनेक प्रमुख क्षेत्रांमधील महत्त्वपूर्ण बदल आणि सुधारणा केल्याने महाराष्ट्राची महत्त्वाची भूमिका या योगदानातून दिसून येते. राज्यांच्या सकल उत्पादनाच्या बाबतीत अव्वल राज्य म्हणून देखील राज्याने एक वेगळा ठसा उमटवला आहे. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय गुंतवणुकीला आकर्षित करून औद्योगिक वाढीसाठी पोषक वातावरण निर्माण केलं आहे. या उपक्रमांनी भारताच्या औद्योगिक विकासातील एक प्रमुख राज्य म्हणून आपलं स्थान निर्माण केलं आहे, ज्यामुळं तो मेक इन इंडियाच्या यशोगाथेचा आधारस्तंभ म्हणून राज्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे.